अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण सोमवारची जिवतीची पूजा कशी करावी, कोणी करावी आणि ती का बरं करावी या संदर्भातलीच आज माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी श्रावण शुक्रवारी आपल्याला जिवतीची पूजा करायची असते, ज्याला आपण जरा जिवंतिका असं म्हणतो. जिवतीची पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करायची असते. मुलाला नेहमी सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त होत, त्याला कधी दुःख येऊ नये म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची असते. आता ही श्रावण शुक्रवारी म्हणजे ही ही जी सेवा आहे किंवा ही जी पूजा आहे ही फक्त श्रावण महिन्यातच करायची असते. आणि ही पूजा करत असताना काय काय करायचं आहे त्याबद्दलची माहिती आहे. सगळ्यात आधी यंदा दोन हजार पंचवीस मध्ये पहिला श्रावणी सो सोमवार, अगदी श्रावण महिन्याचा जो पहिला दिवस आहे त्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार आहे, म्हणजेच पंचवीस जुलैला पहिला श्रावणी सोमवार आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा एक एक तारखेला आहे, म्हणजे एक ऑगस्टला आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा आठ तारखेला आहे. चौथा श्रावणी सोमवार हा पंधरा तारखेला आहे आणि बावीस तारखेला अमावस्या येते. मग आता तुम्हाला हे काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला ह्या ज्या श्रावण महिन्यातले जेवढे काही शुक्रवार आहेत चार किंवा पाच, याच्यात तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, प्रत्येक आईला जसं आपण आई होतो तेव्हा त्याच्यानंतर आपण कधी आपला विचार करत नाही, आपण फक्त मुलाबाळांचा विचार करत असतो की माझ्या मुलाला नेहमी सुख मिळावं, त्याला ह्या दुःखाचा किंवा त्रासाचा किंवा आपण जे भोगला आहे, आपण नेहमी म्हणत असतो की मी जो त्रास काढला आहे तो मी तुझ्यापर्यंत कधी येऊ येऊ देणार नाही. म्हणून आपल्याला लहान बाळ असेल, अगदी तुमचा मुलगा कॉलेजला जातो, डिग्री डिप्लोमाला आहे, लहान बाळ आहे, त्याच्यासाठी, त्याच्या सौख्यासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला जरा जिवंतिकेची पूजा करायची असते. सगळ्यात महत्त्वाचं, ताई आमच्या घरात ही पूजा कधी केलेली नाही आहे, मग आम्ही केली तर चालतं का? बघा, जेव्हा आपण नाग नरसोबा लावतो त्या नाग नरसोबामध्ये जरा जिवंतिकेचा फोटो असतो आणि आपल्याला त्याच्याबद्दल काहीच माहिती न नसतं, तर त्याच्याबद्दलची माहिती आहे. जर तुमच्या घरात करत नसेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता आणि करावीच, त्याने काही वाईट होणार नाही आहे. उलट जरा जिवंतिका ही लहान बाळांची देवी आहे, तर आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं. आता ताई मी प्रेग्नेंट आहे, जरी तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी पण तुम्हाला जर पहिलं बाळ असेल तर तुम्ही त्याच्यासाठी ही सेवा करू शकता. काहीच नाही, एकदम साधी सोपी सेवा आहे जी दर शुक्रवारी तुम्हाला करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी केली तरी चालेल, कारण ज्या दिव्याने आपण जरा जिवंतिकेची पूजा करत असतो त्याच दिव्याने आपल्याला आपल्या मुलांचं पण औक्षण करायचं असतं. आता औक्षण करताना मुलं जेव्हा घरात असेल तेव्हा तुम्ही पूजा करा, पण बऱ्याच वेळा ताई आमची मुलं बाहेर गावी आहे, मग अशा वेळेस काय करायचं ते पण तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ सगळा बघा.
एक फोटो ठेवला आहे. हा फोटो आपण ज्याला आपण नाग नरसोबा म्हणतो, प्रत्येक गावात वेगवेगळ्या नावाने हे ओळखलं जातं. तर हा नाग नर नरसोबा आहे. तर इथले जो वरचा दोन नंबरचा फोटो आहे तिथे नागाची पूजा केली जाते आणि मधला जो फोट फोटो आहे तर त्या जरा जिवंतिका आहे.
तसं बघायला गेलं तर जिवतीची पूजा करायची असते आणि जिवती ही लहान मुलांची देवी मानली जाते. आपल्या लहान मुलांचं संरक्षण व्हावं, त्याला नेहमी सुखात समृद्धीत आयु आरोग्य त्याला भेटावं म्हणून ही आपल्याला श्रावण शुक्रवारी करायची असते पूजा. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई आमचे मुलं मोठे आहे. तुम्ही आई आहात हे महत्त्वाचं आहे. तुमचे मुलं लहान असो किंवा मोठे असो, अगदी ते कॉलेजला जाणारे असेल किंवा त्यांचे लग्न जरी झालं असेल तरीसुद्धा ही तुम्हाला पूजा करायची असते. आता हे किती वर्ष करायचं असतं तर हे श्रावणात दरवर्षी आपल्याला करायचं असतं. आणि ह्या वर्षी जसं तुम्हाला मी सांगितलं की श्रावणातले चार शुक्रवार आहेत, तर चारही शुक्रवारी संध्याकाळी ही पूजा करायची असते. हा फोटो आणायचा, त्याच्यासमोर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. तर गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या, त्याच्याबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आणि त्याच्यासमोर ह्या ज्या जीवती आहे यांना पण आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. ही सगळी पूजा करताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो तुम्हाला सांगते. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. हा मंत्र तुम्हाला म्हणजे हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे संपूर्ण पूजा होईपर्यंत, अगदी एकदा म्हटला तरी चालेल. त्याच्याचबरोबर कापसाच्या वस्त्रांची माळ परिधान करायची आहे आपल्याला देवीला. नंतर दुर्वा फुले आघाड्याची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे आणि हे दर शुक्रवारी करायचं आहे. ज्यांना मांडणी करणं शक्य होणार नाही त्यांनी देवघरासमोर हा फोटो चिटकवला तरी चालेल आणि हा फोटो अमावस्येच्या आदल्या दिवशी काढायचा असतो, त्याच्या संदर्भातली नक्कीच माहिती मी शेअर करेल. आत्ता फक्त हा देवघराच्या जवळपास तुम्हाला हा चिटकवायचा आहे आणि रोज आघाड्याची माळ आणि वस्त्राची माळ आपल्याला देवांना रोज नाही दर शुक्रवारी आपल्याला आघाड्याची माळ देवीला अर्पण करायची असते. आणि दर रोज म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आपल्याला आपल्या मुलांची सुद्धा पूजा करायची असते आणि ह्या देवीची सुद्धा आरती करायची असते, तिची सुद्धा पूजा करायची असते श्रावणातल्या शुक्रवारी. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही विधवा आहे, सवाष्णी आहे, तर लक्षात घ्या तुम्ही आई आहात, विधवा आणि सवाष्णी याच्यात कधी भेदभाव करू नका. तुम्ही सगळ्या जणी या सेवा करू शकता.
तर बघा इथे मी ना ही जी माळ आहे तर याला ना आघाड्याची माळ म्हणता आणि ही वस्त्राची माळ आहे. तर ही माळ आपल्याला देवीला अर्पण करून घ्यायची आहे. आता ही पूजा आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी मांडायची असते, लक्षात घ्या, ही शुक्रवारी संध्याकाळी मांडायची आहे. आता ही पूजा मांडल्यावर आपण देवीची आरती करायची आहे. जिवतीची आरती किंवा तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येत असेल तर ती पण तुम्ही आरती करू शकता. त्याच्या आधी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर बघा त्याच्या आधी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर जीवतींना दर शुक्रवारी तुम्ही गुळ फुटाण्यांचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. या दोघांपैकी तुम्हाला जो काही नैवेद्य दाखवता येईल तो तुम्ही दाखवू शकता आणि हे तुम्हाला दर शुक्रवारी करायचं आहे. तर बघा आपल्याला आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी ही पूजा करायची असते. पहिल्या दिवशी असं करणार आणि
आपल्याला जेव्हा आपण माता लक्ष्मीची आरती करणार, जीवतीची आरती करणार, ज्या ज्या ताटाने आपण आरती केली आहे, ज्या दिव्याने आपण आरती केली आहे, आरती करता करताच तेच आपल्याला आपल्या मुलांवरनं औक्षण करायचं आहे. आता मी इथे माझ्या मुलीवरनं तुम्हाला औक्षण करून दाखवते.
तर औक्षण करताना सुद्धा हा श्लोक जो तुम्ही मी तुम्हाला मगाशी सांगितला तो म्हणायचा आहे. मी इथे पण तुम्हाला फ्लॅश होत असेल. आणि बऱ्याच ठिकाणी कणकेच्या दिव्यांचं पण औक्षण केलं जातं, पण आमच्याकडे ज्या दिव्याने आरती केली जाते त्याच दिव्याने औक्षण केलं जातं. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही सुद्धा त्याच दिव्याने औक्षण करा.
आता सगळ्यात महत्त्वाचं, इथे मी तांदूळ ठेवले आणि त्याच्या खाली ताट ठेवलंय. आपण जेव्हा हे शुक्रवार करणार, आता ह्या चार शुक्रवारमध्ये एकदा आपल्याला जीवतीची ओटी भरायची आहे. बघा इथे मी ओटीचं सामान ठेवलंय. तुमच्याकडे नारळ असेल तुम्ही नारळाने भरू शकता, खोबऱ्याची वाटी असेल तर खोबऱ्याच्या वाटीने तुम्ही ओटी भरू शकता.
आता बऱ्याच वेळा असं होतं, काही घरात नाग नरसोबाचा फोटो हा नागपंचमीला लावला जातो. काही घरात असं असतं की नाग नरसोबाचा फोटो ह्या श्रावण महिन्यातला पहिल्याच शुक्रवारी येतो आणि काही काही वेळा असं होतं की शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी आलेली असते. मागच्या वर्षी असं होतं की शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी होती. आता काय होतं ना ताई, आमच्या घरात नाग नरसोबालाच म्हणजे नागपंचमीलाच नाग नरसोबा लावला जातो, मग पहिला शुक्रवार तर आमच्याकडनं मिस होऊन जाईल. बघा आता आपण कितीही ठरवलं तरी घरातल्यांचं जे म्हणतात ते आपल्याला ऐकावंच लागतं. जर तुमच्याकडे असं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा दुसरा श्रावण शुक्रवार येईल जो काही एक तारखेला आहे, तर तेव्हा तुमच्या घरात तो ऑलरेडी नाग नरसोबा लावलेला असेल. त्याच्यानंतर तुम्ही नंतरचे जे काही तीन शुक्रवार येणार आहे, कारण हा जो नाग नरसोबा आहे जो आता बघा काही ठिकाणी असं असतं की बा पोळा आला म्हणजे <coughs> श्रावणी अमावस्येच्याच दिवशी तो तुम्हाला काढायचा असतो. अगदी सकाळी उठल्या उठल्या घरातला कर्ता व्यक्तीने तो नाग नरसोबा बघायचा नसतो असं म्हटलं जात. मग तुम्हाला अगदी तीन शुक्रवार मिळणार आहे, किंवा ज्यांच्या घरात पद्धत नाही आहे किंवा ताई मला नव्याने करायचं आहे आणि तुम्ही करू शकता, घरात कुठे वादविवाद न होता जर तुम्ही करू शकता तर अर्थात तुम्ही लवकरच म्हणजे श्रावणी शुक्रवारीच तो फोटो आणावा, ज्याला आपण नाग नरसोबा म्हणतो, आणि तो तुम्ही घराच्या भिंतीला चिटकून देऊ देऊ शकता किंवा लॅमिनेशन करून ठेवू शकता. आणि नंतर त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला कधीतरी म्हणजे जेव्हा श्रावण महिना संपेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. तर ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की बघा आता माझा मुलगा किंवा माझी मुलगी शिकण्यासाठी परगावी आहे किंवा तुम्ही त्याला हॉस्टेलला टाकलं आहे, मग अशा वेळेस काय करावं? तर बघा अशा वेळेस काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही जरा जिवंतिकेची पूजा करत असता ती पूजा करून झाल्यावर चारही दिशेला आपल्याला ओवाळायचं आहे. त्याच ताटाने चारही दिशेला आपल्याला ओवाळायचं आहे. एक दोन तीन चार, चारही दिशेला तुम्हाला ओवाळायचं आहे. आणि असंच मनात धरायचं की मी माझ्या लेकराला, माझा मुलगा, माझी मुलगी यांना मी ओवाळत आहे. ताई आमची मुलं परदेशात आहे तरी सुद्धा चारही दिशेला तुम्हाला आहे ना औक्षण करायचं आहे आणि प्रत्येक दिशेला तांदूळ टाकायचे आहे. ज्या पद्धतीने आपण मुलांचं औक्षण केल्यावर त्यांच्या डोक्यावर तांदूळ टाकतो ना, त्या पद्धतीने थोडेसे म्हणजे चारही बाजूला तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे. की थोडक्यात काय की आपण आपल्या मुलांची पूजा केली आहे चारही दिशेला, म्हणजेच त्यांच्यापर्यंत ती जाते. अगदी तुमची मुलं जर घरात असेल, तुमच्या जवळपास असेल, अगदी तुम्ही करू शकता. ताई आता जरा जिवंतिका ही लहान मुलांची देवी आहे. मग आमची मुलं मोठे आहे, आईसाठी प्रत्येक बाळ हे बाळ असतं. मग तो अगदी कॉलेजला गेला आहे किंवा अजून तो जॉब करत आहे तरी पण आपण त्याला लेकरूच असतं ते आपलं. मग ते तुम्ही छोटं असं किंवा ते मोठं असं तरी सुद्धा तुम्ही करू शकता. जरा जिवंतिकेची पूजा खूप सुंदर आहे आणि ती फक्त आणि फक्त श्रावण महिन्यातच केली जाते, म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करावी. जसं मी तुम्हाला सांगितलं, ताई मी प्रेग्नेंट आहे, तुम्ही आता प्रेग्नेंट बाय बायकांनी आतल्या गर्भासाठी किंवा आतल्या बाळासाठी सेवा करायची गरज नाही. जेव्हा जेव्हा ते बाळ बाहेर येईल तेव्हा करू शकता. अगदी माझं बाळ तीन महिन्याचं आहे, चार महिन्याचं आहे तरीही तुम्ही सेवा करू शकता, कुठलीच अडचण नाही आहे. किंवा सेवा म्हटलं तर काय, तो एक मंत्र म्हणायचा आहे आणि जरा जिवंतिकेला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे. आता श्रावण महिन्यात बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की शुक्रवारी आपण एक सवाष्णी जेव घालत असतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा सवाष्णी जेव घालतो आपण तेव्हा ती कोणी पण सवाष्णी येईल तिला आता ह्या श्रावण शुक्रवारी सेपरेट मांडणी करायची गरज नाही. जिथे तुम्ही जिथे तुम्ही हे लावलेलं आहे नाग नरसोबा तिथेच तुम्हाला फक्त हळद कुंकू अक्षता लावायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाख सॉरी आपल्या <coughs> गुळाचा आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य दाख दाखवल्यावर सगळ्यांनी तो ग्रहण करायचा. ग्रहण करून झाल्यावर कुठल्याही शुक्रवारी, मग तुम्ही पहिल्या शुक्रवारी घ्या, दुसऱ्या घ्या, तिसऱ्या घ्या, चौथ्या घ्या, या चार शुक्रवारपैकी कुठल्याही शुक्रवारी तुम्हाला एक सवाष्णी जेव घालायची असते जरा जिवंतिकेच्या नावाची. आता सवाष्णी जेव घालायला काही पण वरण भात भाजी पोळी करू शकता. अगदी तरी आम्ही नोकरी करतो, आम्हाला शक्य होत नाही, मग अशा वेळेस एखाद्या स्त्रीला तुम्ही बोलवा, स्त्रीला बोलवा आणि नंतर तुम्ही तिला दूध द्या, फळं द्या, अकरा रुपये दक्षिणा द्या, या पद्धतीने तुम्ही करू शकता. सवाष्णी जेव घातली तर अतिशय उत्तम. आणि जी कोणी सवाष्णी जेवायला येईल तिला सुद्धा तो फुटाणे आणि गुळाचा थोडासा नैवेद्य द्यावा. आणि अगदी कोणीतरी आला आहे, स्त्री आली आहे तुमच्या घरात शुक्रवारची, जर नसेल आली तरी पण तुम्ही तिला बोलवा आणि तिला गुळ आणि फुटाण्याचा नैवेद्य द्या, कुठलंही फळ द्या आणि दूध दिलं तरी चालेल. त्या त्या स्त्रीची तुम्ही तुम्हाला पूजा करायची आहे या पद्धतीने. कुठल्याही आता चारही शुक्रवारी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच बायका आता वैभवलक्ष्मीचे व्रत करणार आहे, आता हे चारही शुक्रवार तो तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही मुलांच्या नावाने उपवास करू शकता, नाही शक्य होत तर फक्त पूजा केली तरी चालते. आणि जे लोक, ज्या महिला वैभवलक्ष्मीचे व्रत करणार आहेत तर त्यांचा जरा जिवंतिकेची सुद्धा पूजा घडते, म्हणजे तो सुद्धा तुमचा एक उपवास होतो आणि त्याच्याबरोबर वैभवलक्ष्मीचे सुद्धा उपवास घडतात. तर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर आवर्जून करावा, नसेल शक्य, लहान बाळ आहे, कारण सोमवार असतो आपला, मग काही महिला शनिवार पण धरतात, काहींचे गुरुवार पण चालू आहे, तर एवढं स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा फक्त पूजा केली तरी हरकत नाही. आणि ज्यांच्या घरात नेहमी श्रावण शुक्रवार मुलांसाठी काही ठिकाणी धरतात, काही ठिकाणी शनिवार हे आपल्या भावासाठी धरल्या जातात, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तरी तसं तुम्ही करावं. आता जी काही आघाड्याची माळ घातली आहे, काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीला आपण आघाडा घालतो, म्हणजे नागपंचमीला तो फोटो लावतो आणि प्रत्येक शनिवारी आघाड्याची माळ घातली जातात. तुमच्याकडे जर शनिवारी आघाड्याची माळ घालायची पद्धत असेल तर ती आघाड्याची माळ तुम्ही शनिवारी घालू शकता. फक्त शुक्रवारी जरा जिवंतिकेची हळद कुंकू लावून पूजा करायची. जो काही मंत्र सांगितला आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यावर आरती करायची शक्य असेल तर तुम्ही आरती करू शकता आणि त्याच आरतीने ज्या ज्या ताटाने आपण देवीचं औक्षण करणार आहोत त्याच दिव्याने आपल्याला आपल्या लेकराबाळांचं पण औक्षण करायचं आहे लगेच. आता माझ्यासमोर मी फोटो ठेवला आहे तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर मग देवीचं औक्षण झालं की त्याच त्याच ताटाने आपल्याला आपल्या मुलांचं पण करायचं आहे. मग जेव्हा तुमची मुलं घरात असतील तेव्हा तुम्ही ही पूजा करू शकता. खूप सुंदर आहे, प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करावी. ताई मी सवाष्णी आहे आणि मी मी विधवा आहे, त्याच्या पलीकडे पण तुम्ही आई आहे, म्हणून ही बिनधास्त तुम्ही सेवा करू शकता. प्रत्येक स्त्री प्रत्येक सेवा करू शकते. कधी क स्वतःला कमी लेखायचं नाही की मग मी कुंकुमार्चन करू का आणि मी रुद्राभिषेक करू का, मी भाड्याच्या घरात आहे. तुम्ही स्वतःचं घर असो भाड्याचं घर असो, तुम्हाला सेवा करायला कुठलंही बंधन नाही आहे. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.